नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पुढचा भाग जोडताना काय काय चुका होतात आणि कटोरीचा टक्स तिरका का होतो हे पाहायचं आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे मी पुढच्या भागाला सर्वच पार्टला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर या इथे पहा आता कटोरीचा टक्स कसा द्यायचा आहे ते. टक्स अशी कटोरी दुमडायची आणि टोकावरती टोक ठेवूनच आपल्याला कटोरी दुमडायची आहे. आणि या इथे पहा, हे जे आपलं गळ्याचं टोक आहे बरोबर या पद्धतीने घडी येते, त्यासाठी आपल्याला परफेक्ट कटिंग करायचं आहे. तर कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे पहा, टक्सची रुंदी घ्यायची आहे दीड आणि उंची घ्यायची आहे पावणे तीन इंच. या इथे तुम्ही अडीच इंचही घेऊ शकता. ही चौतीस साईजची कटोरी असल्यामुळे या इथे आपल्याला पावणे तीन इंच टक्सची उंची घ्यायची आहे. आता या इथे एक शिलाई देऊन झाली की आपल्याला आधी टक्स चेक करायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता टक्स आपला परफेक्ट आलेला आहे. तर या इथे आता लगेच आपण डबल शिलाई देऊन घेऊया. जर या इथे तुम्हाला कटोरीचा टक्स आहे त्याचं जर टोक खूप वाटत असेल तर या इथे टक्सची उंची जरा थोडी वाढवून घ्यायची आहे. आता या इथे पहा कटोरीचा पफ आणि टक्स कसा छान आलेला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला दुसराही दुसऱ्याही कटोरीचा टक्स दाखवत आहे. तर या इथे पहा, मी कटोरीचा सेंटर केल्यानंतर बरोबर कटोरी आपली गळ्याजवळ मध्य होतोय त्याचा. तर याच पद्धतीने दीड आणि पावणे तीन इंच मी टक्स घेतला आणि एक शिलाई देऊन घेतली. कटोरीचा आपल्याला बरोबर मध्य करूनच या इथे टक्स द्यायचा आहे, म्हणजे आपला टक्स तिरका होत नाही. काय काय वेळेस टक्स देताना जो आपला हुकायपट्टीचा भाग आहे तो एक्स्ट्रा घेतात, त्यामुळे सुद्धा आपलं कटोरीचं टोक तिरकं जातं. तर या इथे दोन्ही कटोरींचं तुम्ही टक्स पाहू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे. तर आता हे आपण जोडून पाहूया. आता जर तुम्हाला या इथे टोक वाटत असेल तर थोडंसं नकाने प्रेस करायचं. आता हे पार्ट आपण जोडून घेऊया. तर साईडचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा कटोरी आपल्याला अर्धा ते पाऊण इंच मोठी पाहिजे असते. आता शिलाई देताना पहा या इथे हळूहळू शिलाई देत जायचं आहे.
या इथे पाव इंचाने आपला साईडचा पार्ट थोडासा एक्स्ट्रा होतोय तर तो कट करून काढायचा. जास्त कटोरी आपली कमी पडू द्यायची नाही. या इथे लगेच डबल शिलाई देऊन घ्यायची. तर हे पार्ट जोडतानाही ओढायची नाही, खेचायची नाही, नाहीतर इथेही आपले आकार बिघडतात आणि कटोरीचा पुढचा जो भाग आहे तो दिसताना व्यवस्थित दिसत नाही. या इथे मी नखाने प्रेस केलं आणि तुम्ही या इथे पाहू शकता हे किती छान असं दिसत आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. आता क्रॉसपट्टी आपण जोडून घ्यायची आहे. तर या इथे मी क्रॉसपट्टी आधीच अस्तर लावून तयार केलेली आहे. आता या इथे पहा अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे त्या त्यामध्ये मी अस्तर आहे ते कमी ठेवलेलं आहे आणि मेन फॅब्रिक हे पाव इंचाने जादा ठेवलेलं आहे. आपल्याला जेव्हा अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचा असतो त्यावेळेस या पद्धतीने कट करायचं आणि स्टिच करायचं आहे. तर या इथे पहा जे क्रॉसपट्टीचे दोन्ही टोक आहे ते थोडेसे बाहेर काढायचे आणि मग जो कटोरीचा भाग आहे तो थोडा आतल्या साईडला ठेवूनच या इथे शिवून घ्यायचा आहे. तर या इथेही पहा मी हळूहळूच हे तिन्ही पार्ट एकमेकावरती ठेवून शिलाई घेत येत आहे. तर यामध्ये आपले जो कटोरीचा पार्ट आहे तो अडकला नाही पाहिजे, या पद्धतीने शिलाई घ्यायची. म्हणजे जो आपण फोल्ड केलेला कपडा आहे तो यामध्ये अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता इथून आतमध्ये जो फोल्ड केलेला कपडा आहे तो बाहेर काढायचा आहे. तर या इथे पहा मी क्रॉस पट्टीमधून कशा पद्धतीने तो कपडा ओढून घेत आहे. तर किती परफेक्ट असा आपला पुढचा भाग तयार झाला. या इथे जरा थोडं तिरकं असेल तर ते थोडं कट करून काढायचं आहे आणि जे साईडला आहे तेही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर या इथे एक पार्ट आपला कटोरीचा तयार झालेला आहे आणि इथे टोक तुम्ही पाहू शकता जी शिलाई आहे आपण जिथे कटोरी जॉईंट केलेली आहे तिथे बरोबर बरोबर आलेला आहे. आणि या इथे साईडला जी क्रॉसपट्टी एक्स्ट्रा होती तीही मी कट करून काढलेली आहे. आणि तुम्ही या इथे पाहू शकता दिसतानाच आपला पुढचा भाग कसा व्यवस्थित दिसत आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा भागही जोडून तुम्हाला दाखवते. तर आता हा दुसऱ्या साईडचा पार्ट आहे तो आपल्याला खालून वरती जोडावा लागतो.
तर या इथे पहा, मी मगाशी आपण जो पहिला भाग स्टिच केला तो पाव इंचाने कट करावा लागला होता, तर मी या इथे हा पार्ट आधीच कट करून घेतला. आता या इथे कटोरी मी खालून वरती जोडत येत आहे. एक भाग आपल्याला गळा करून खाली जोडत यावा लागतो आणि दुसरा खालून वरती गळ्याकडे जोडत यावा लागतो. तर या इथे आता आपण डबल स्टिच घेऊया. कधी स्टिच करताना आपल्याला जे काही एक्स्ट्रा धागे दोरे किंवा कपडा असेल ते वेळोवेळीच कट करून घ्यायचं असतं. तर या इथे पहा, बरोबर आपला पार्ट बसलेला आहे आणि कटोरीचा आकारही एकदम परफेक्ट आलेला आहे आणि टोक ही आपलं जिथे शिलाई आपली कटोरी जोडलेली आहे तिथं येत आहे. आता मगाशी जोडली त्याप्रमाणेच आपण ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. असा हा मधला भाग आहे तो फोल्ड करायचा व्यवस्थित आणि ही क्रॉसपट्टीचं टोक आहे ते थोडं एक्स्ट्रा पुढे ठेवायचं आणि हे तिन्ही जे भाग आहे ते एकमेकावरती ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. या इथे जो फोल्ड केलेला भाग आहे तो अडकून द्यायचा नाही. आणि मी कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाईचे व्हिडिओही चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्हाला पूर्ण शिलाई पाहायची असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इथे डबल शिलाई देऊया. आता इथून आपल्याला हे फोल्ड केलेलं आहे, इथून आपल्याला कटोरी बाहेर काढायची आहे आणि आपला दुसरा पार्टही छान असा तयार झाला. या इथे थोडीशी क्रॉसपट्टी तिरकी आहे, ती पण कट करून घ्यायची आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला नखाने प्रेस करायचं आहे, म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतो, ब्लाऊजला फिनिशिंग येतं. आता तरी ही हुक आणि लूक पट्टी आपल्याला इथे करायची असते, त्याआधी आपल्याला हुक आणि लूक पट्टी ब्लाऊजवरती मोजून घ्यायची किती ठेवायची आहे ते, आणि मग या इथे मार्किंग करून गळा कट करून घ्यायचा आहे. या इथे मी सव्वा सात इंच हुक लूक पट्टी ठेवली आणि या इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आणि हे कट करून घ्यायचं आहे. गळ्याला आकार देतानाही व्यवस्थित द्यायचा आहे. हे दोन्ही पार्ट एकमेकावरती असे ठेवून घ्यायचे आणि मग गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे कट करून काढूया.
तर अशा पद्धतीने मी कट करून काढलं आणि या इथे लगेच शिलाई देऊन घ्यायची. तर शिलाई देताना गळा ओढायचा नाही, नाहीतर गळा या इथे पसरट होतो आणि लांबला जातो. त्यामुळे शिलाई देताना अगदी सावकाश शिलाई द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला कटोरीला टक्स कसा द्यायचा आणि पुढचा पार्ट कसा जोडायचा हे मी या इथे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.